राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावी आहेत. त्यामुळे अनेक चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. अशातच एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडल्याची माहिती आता समोर आली आहे. डॉक्टरांनी त्यांच्या प्रकृतीविषयी आता सविस्तर माहिती दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर RM Parte यांनी शनिवारी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की एकनाथ शिंदे यांना सर्दी आणि ताप आहे, घशाचा संसर्गही झालाय. त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत, सलाईन लावली आहे, आयव्हीही लावला आहे. त्यांना 1-2 दिवसात बरं वाटेल याची खात्री आहे. शुक्रवारपासून त्यांची प्रकृती चांगली नव्हती, मात्र आता ते व्यवस्थित आहेत अशी माहितीही डॉक्टरांनी दिली. राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच एकनाथ शिंदे हे अचानकपणे गावी गेल्याने अनेक चर्चा रंगल्या होत्या. काळजीवाहू मुख्यमंत्री दरेगावी पोहोचल्याचं कळताच आजूबाजूच्या गावातील अनेक कार्यकर्ते एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी दरेगावात पोहोचले होते, परंतु एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट नाकारली. वैद्यकीय उपचार सुरू असल्याचं सांगत ही भेट नाकारण्यात आली होती. 2 दिवसांनंतर एकनाथ शिंदे हे आज मुंबईत परतणार आहेत. राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असून 5 डिसेंबर रोजी शपथविधी होणार आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. 5 डिसेंबर रोजी आझाद मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे मुंबईत परतल्यानंतर याविषयी काय बोलणार ह्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.